लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आज चौतीस लोकसभा उमेदवारांचे भवितव्य ई व्ही एममध्ये बंद. परभणी, हिंगोली, नांदेड लोकसभेचे राज्यातील अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आठ उमेदवारांचे भवितव्य ठरणार. बातमी आहे परभणीवरून. परभणी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे बंडू उर्फ संजय जाधव हे मैदानात उतरले असून त्यांच्या विरोधात महायुतीचे रासपाचे महादेव जानकर यांना मैदानात उतरवले आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय जाधव यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे राजेश विटेकर मैदानात होते. विटेकर यांनी संजय जाधव यांना कडवी झुंज दिली होती. सुमारे चाळीस हजार मतांनी जाधव विजयी झाले होते. भाजपाने अजित पवार गटाकडून ही जागा सोडवून घेतली आणि रासपाचे महादेव जानकर यांना परभणीत आणले. ओबीसीची मतदारांचा टक्का लक्षात घेऊन जानकर यांनी परभणी मतदारसंघात निवडणूक लढवण्याची असताना मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटत असताना याच मतदारसंघात मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणास बसलेली आंतरवेली सराटी हे गाव समाविष्ट आहे. विशेष म्हणजे पूर्णा शहरात पंधरा ते अठरा वर्षापासून भटक्या विमुक्त जमात वास्तव्यास आहे. त्यांनी आज पंधरा वर्षानंतर संविधानामध्ये भारतातील प्रत्येक नागरिकांना मतदानाचा हा अधिकार आहे. तो अधिकार आज परभणी लोकसभा मतदारसंघात नऊ महिला, सहा पुरुष यांनी हा अधिकार बजावला. हिंगोली निरुत्साह शिवसैनिकांमध्ये लढत. हिंगोली लोकसभा मतदारसंघ हिंगोली नांदेड सहकारी भाग वाशिम मतदारसंघातील भागाचा मिळून तयार झाला आहे. भौगोलिकदृष्ट्या अस्ताव्यस्त आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट ऐनवेळी रद्द करण्यात आलं. भाजपाने इथून उमेदवारी मिळावी यासाठी हट्ट धरला होता. या रस्सीखेचीत अखेर शिंदे गटाचे उमेदवार बदलून हदगावचे बाबुराव कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपाची नाराजी आणि शिंदे गटाचा उमेदवार बदलण्यात आल्याने येथे महायुतीचे निरुत्साहाचे वातावरण होते. अखेरपर्यंत महायुतीचा प्रचार गती पकडू शकला नाही. महाविकास आघाडीकडून माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांना ठाकरे गटाने उमेदवारी दिली आहे. आष्टीकर यांच्या प्रचारातही जास्त उत्साह दिसला नाही. बाबुराव कदम कोहळीकर आणि नागेश पाटील आष्टीकर हे दोघे शिवसैनिकच आहेत. नांदेड खासदार चिखलीकर विरुद्ध वसंतराव चव्हाण. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून प्रताप पाटील चिखलीकर हे उमेदवार असून दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी काँग्रेसचे बलाढ्य उमेदवार अशोकराव चव्हाण यांचा तब्बल चाळीस हजाराच्या फरकाने पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार अशोकराव चव्हाण भाजपामध्ये आल्याने नांदेडमधील काँग्रेस पक्षाची अवस्था बिकट झाली आहे.
भाजपाच्या चिखलीकरांसाठी अनेक दिग्गज नेत्यांनी नांदेडमध्ये सभा घेतल्या. काँग्रेसकडून प्रचारात कमालीची ढिलाई दिसल्याने चित्र दिसत आहे. अशोकराव चव्हाण यांच्या भाजप पर्वाने नांदेड काँग्रेस गर्भगळीत झाल्याचं दिसतंय. वंचित आणि इतर उमेदवारांपेक्षा खरी लढत भाजपाविरुद्ध काँग्रेस आहे. एकंदरीत परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणच्या लोकसभा उमेदवारांचं भवितव्य आज ई व्ही एम मशीनमध्ये बंद झालं असलं तरी निकालाची प्रतीक्षा बाकी आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.